नमस्कार, तुम्ही पाहत आहात Dhagdhagthi mumbai, अर्थात जनतेच्या हक्कासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, आपण पाहू शकता मुंबईत जसा उत्सव साजरा करतो त्याचप्रमाणे आपल्या नवी मुंबईतही उत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या कोपरखैरण्यामध्ये उभा आहे आणि आपल्याला कोपरखैरण्यातील कोपरखैरणेची जगदंबा म्हणून ओळखली जाणारी ही अ, दुर्गा माता या मंडळाने विशेषतः मूर्ती अरुण दत्ते यांच्याकडून अ, म्हणजे या मूर्तीचे अरुण दत्ते मूर्तिकार आहेत व त्याचसोबत विशेष या मंडळाबाबतीत सांगण्याचं झालं तर हे मंडळ फक्त तेरा लोकांच्या बळावरती चालतं. गेले कित्येक वर्ष हे सलग सलगपणे अ, नवरात्री उत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळते. आपल्याबरोबर काही अ, या मंडळातले कार्यकर्ते, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगा?
अ, हा उत्सव गेले नऊ वर्ष झाला आम्ही करतोय. यावर्षी आम्ही ठरवलेलं की काहीतरी वेगळं करायचं तेरा जणांमध्ये, त्यामुळे मी यावर्षी लोअर परेलला म्हणजे अरुण दत्ते यांच्याकडनं मूर्ती घेतली. या मूर्तीच्या मागचं रिझन हेच की मूर्ती मोठ्या घेण्यामागचं की चार जणांचा नवस होता, तर चौघांनी मूर्ती देणं शक्य नव्हतं, म्हणून चौघां मिळून काहीतरी वेगळं करू म्हणून एकच अशी भव्य दिव्य नवी मुंबईतली मूर्ती आपली व्हावी यासाठी आम्ही चौघांनी एक विशेष प्रयत्न केले आणि त्यामुळे आज आमचा हा उत्सव सगळं मोठ्यात साजरा झाला.
तरी कोपरखैरण्यामध्ये आणि नवी मुंबई सगळ्या सध्या चर्चा आहे की तेरा जणांच्या बळावरती हे मंडळ उभं आहे. गेले सलगपणे इतके वर्ष हे मंडळ सातत्याने तुम्ही नवरात्री उत्सव साजरा करताय, काय सांगा?
ॲक्च्युली आम्हाला म्हणजे असं कोणाला म्हणजे इन्व्हॉल्व करायचं म्हणलं तर आधी प्रश्न पडतो की जर एखाद्याला आपण आपल्यामध्ये इन्व्हॉल्व केलं तर पुढे जाऊन त्या मुलाला पण ते झेपलं पाहिजे की त्याने पण ही परंपरा जपण्यासाठी आपल्याला तेवढं योगदान दिलं पाहिजे. पण हे जे तेरा आहे ते लहानपणापासून आम्ही एकत्र आहे, त्यामुळे आम्ही तेरा जणात जे शक्य होतं ते आम्ही तेरा जणातच करतो. आम्ही म्हणजे नवीन कोणाला इन्व्हॉल्व करायला थोडं हे करतो, कारण जर आपली उद्या संस्कृतीला काही गालबोट लागला, बाहेरनं येणारा मुलगा कसा आहे कसा नाही हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे आम्ही थोडा विचार करतो आणि तेरा जणातच हे मंडळ पुढे न्यायचा प्रयत्न करतो.
तरी तेरा लोकांमध्ये एवढा उत्सव मोठा कसा काय काय पॉसिबल आहे?
हो, ॲक्च्युली कसं आहे, आमच्या तेरा जणांमध्ये सर्वांना देवीच्या आशीर्वादाने, जगदंबेच्या आशीर्वादाने चांगला जॉब आहे, सगळ्यांची परिस्थिती चांगली आहे. त्याच्यानंतर आम्ही महिन्याला आमचा फंड चालतो, त्या फंडाला कंपल्सरी हजार रुपये देणगी आमची आहे. टोटली प्रत्येक मुलाचे महिने म्हणजे वर्षभराचे बारा हजार रुपये होतात आणि त्याच्यानंतर प्रत्येकाने आपापल्या इच्छेनुसार मंडळासाठी काहीतरी करायचं. मग प्रत्येकजण एक एक खर्च उचलतो, म्हणजे जेणेकरून मी स्वतः, ऋषिकेश मंडळाचे अध्यक्ष असतील, प्रशांत कुटे असतील, अनिकेत धोंडे असतील, आम्ही चौघांनी मिळून देवीच्या मूर्तीचा खर्च, त्यानंतर इतर दोन हर्षल झालं, स्वप्नील झालं, यांनी ढोल पथकाचा खर्च, विलास झाला फायर इव्हेंटचा खर्च, पियुष, शुभम, अक्षय झाला यांनी बँजोचा खर्च, कोणी डीजेचा खर्च, कोणी टोईंग व्हॅनचा खर्च, कोणी जेवणाचा खर्च, असे वेगवेगळे खर्च उचलून आम्ही हा उत्सव साजरा केला आहे. तसंच स्थानिक लोकांनी पण आम्हाला मोठ्या प्रमाणात, म्हणजे इथल्या स्थानिक लोकांनी पण सहकार्य केले. हा जो मंडप उभा आहे हा स्थानिक लोकांच्याच बळावरती उभा आहे. त्यांनी पण आम्हाला योगदान दिलं बऱ्यापैकी यावेळी.
नाही, खरंच खूप छान. आणि विशेषतः तुम्हाला स- म्हणजे प्रश्न असा विचारायचा आहे की इतके वर्ष तुम्ही सलगपणे हा उत्सव साजरा करताय आणि यावर्षी विशेषतः तुम्ही अरुण दत्ते यांच्याकडून मूर्ती आणली, तर काय भावना आहेत तुमच्या?
आमच्या म्हणजे आम्हाला माहीत म्हणजे आम्हाला माहीतच नव्हतं की अरुण दत्तेकडनं मूर्ती घेतल्यानंतर आमचं मंडळ एवढं फेमस होईल. पहिल्यांदा आमच्या मंडळात कोणतरी रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत पब्लिक येत राहतं आता देवीची मूर्ती बघायला. ते लोक स्वतः बोलतात. विशेषतः अरुण दत्ते जेव्हा परवा आलते ते सुद्धा हेच बोलले की पहिल्यांदा माझ्याकडे कोणतरी लहान मुलं आलती ज्यांनी आहे ना पहिल्यांदा एवढी मोठी मूर्ती बुक केली, नवी मुंबईत पहिल्यांदा माझ्याकडून एवढी मोठी मूर्ती केली. मी स्वतः पण हे शॉक आहे आणि त्यातच आम्हाला अवॉर्ड पण भेटला उत्कृष्ट देवीच्या मूर्ती. त्यामुळे आम्ही सगळेच आश्चर्यचकित आहोत की यावर्षी असं नक्की झालंय की आम्हालाही कळणार, जगदंबेच्या आशीर्वादाने जे काही ते झालंय.
तर या मंडळाला धगधगती मुंबईच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा. हे मंडळ असंच प्रगती करत राहो व तेरा नाही तर जास्तीत जास्त या मंडळात कार्यकर्ते अ, भराडीने अ, या मंडळात स- सहभागी होणे मन हा उत्सव जो आहे तो अधिक आणि मोठ्या प्रमाणात साजरा हो. धगधगती मुंबईसोबत कॅमेरामॅन ओमकार शेलारसह ओमकार धोप. धन्यवाद.